नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official YouTube चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज दोन सप्टेंबर या दिवशी मंत्रालय स्तरातून एक शिक्षण उपसचिव महाराष्ट्र शासन यांचा नवीन जी आर निर्गमित झालेला आहे. तो जी आर म्हणजे शिक्षक जे काही प्राथमिक शिक्षक पदावरील अनुकंप जे काही अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याबाबत अशा पद्धतीचा तो महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय टी एन टी वन अशा आशयाचा मन मुंबई मंत्रालय मुंबई दिनांक दोन सप्टेंबर अशा आशयाचा हा जी आर आज आलेला आहे. तो जो काही जी आर आहे तो जी आर आज आलेला असून तो जी आर वीस जानेवारी दोन हजार सोळा या जी आरची त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेला असून नव्याने तो जी आर आलेला आहे. तो प्रस्तावना आपण बघा याच्यामध्ये. केंद्र शासनाने दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षक नियुक्तीसाठी पात्रता व सेवाशर्ती ठरवण्यासाठी एन सी टी ई या शैक्षणिक प्राधिकरण म्हणून घोषित केले आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे प्राथमिक शिक्षक शिक्षकाकरिता एक ते आठ ही जे काही इयत्ता आहे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित केली असून शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी अनिवार्य केलेली आहे. त्या अनुषंगाने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस सॉरी दो तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा व त्याच्या शुद्धीपत्रकात बदल करून अजून सहा मार्च दोन हजार तेरा राज्याचे प्राथमिक शिक्षकाकरिता एक ते आठला टी ई टी बंधनकारक केली. त्या अनुषंगाने वीस जानेवारी दोन हजार सो सोळा अन्वये अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षण सेवकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यात सूट देण्यात आली होती मित्रांनो. म्हणजे अनुकंपा तत्वावरील जे काही शिक्षक आहेत त्यांना वीस जानेवारी दोन हजार सोळा अन्वये जे काही N C T E norms आहेत त्याच्यामध्ये अनुकंपा तत्वावरील शिक्षकांना सूट दिलेली आहे. मात्र आजच्या जी आरमुळे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून जी आरमुळे त्याच्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. तर कसा आहे तो बघा. अनुकंपा तत्वावरील नियुक्त व नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अनुषंगाने पुढील तरतुदी करण्यात येत आहेत. म्हणजे अनुकंपा तत्वावरील शिक्षक जे काही नियुक्त आहेत आणि नव्याने होणार आहेत त्यांच्यासाठी हा जी आर आहे.
शासन निर्णय वीस जानेवारी दोन हजार सोळामधील परिच्छेद क्रमांक तीन मात्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी किंवा सी टी ई टी दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून त्यात सवलत राहील अशा आशयाचं सांगण्यात आलेलं आहे. शासन निर्णय तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा अन्वये राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली असल्याने शासन निर्णय वीस एक दोन हजार सोळा अन्वये अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक या पदावर नियुक्ती दिलेल्या व वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D देण्यात आला आहे. अशा शिक्षकापैकी जे शिक्षक राज्य शासन आयोजित टी ई टी व सी टी टी उत्तीर्ण झालेले नाहीत अशा शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्हता सदर शासनाच्या दिनांकापासून तीन वर्षात धारण करावी. म्हणजे ज्यांचा शालार्थ I D झालेला आहे अनुकंपा तत्वावरील अशा शिक्षकांनी आजपासून पुढील तीन जे काही वर्षात आहे तर ते टी ई टी परीक्षा पात्र करणं गरजेचं आहे. तर ग्रामविकास विभागाच्या अकरा ऑक्टोंबर दोन हजार बावीस या पत्रान्वये अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा किंवा टी ई टी किंवा सी टी टी अनिवार्य करण्यात आली आहे. तथापि शासन निर्णय तरतूद असल्यामुळे संस्थांनी अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिलेली आहे, परंतु शिक्षणाधिकारी व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यास मान्यता किंवा शालार्थ I D दिलेला नाही. म्हणजे संस्थांना त्यांचं मान्यता मिळाली मात्र त्यांना शालार्थ मिळाला नाही. अशा उमेदवारांना देखील तीन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता म्हणजे तीन वर्षाच्या आत त्यांनासुद्धा सी टी टी किंवा टी ई टी पास होणं अपेक्षित आहे, म्हणजे बंधनकारक आहे. तीन वर्षाच्या कालावधीनंतर जे शिक्षक पदावर नियुक्त उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी किंवा सी टी टी ही अर्हता धारण करू शकणार नाहीत अशा उमेदवाराची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात यावी तथा अशी नियुक्ती अनुकंपा धोरणानुसार झालेली असल्याने त्यांना इतर पदावर नियुक्ती देण्याबाबत नियुक्ती प्राधिकरण प्राधिकारी यांनी कार्यवाही करावी. अशा उमेदवारांची सेवा ज्येष्ठता सदर प्रवर्गा प्रवर्गात ज्येष्ठता यादीत अंतिम क्रमांकावर राहील. म्हणजे हा जो जी आर आहे तो मित्रांनो अनुकंपा तत्वावरील जो काही पूर्वीचे वीस जानेवारी दोन हजार सोळामध्ये सूट दिली होती टी ई टीसाठी, तर ती आता सूट होती ती आता रद्दबाह्य करण्यात आलेली असून आजपासून ज्यांची निवड झाली आहे मात्र त्यांचा शालार्थ बाकी आहे किंवा ज्यांची निवड झालेली आहे अशांनासुद्धा पुढील तीन वर्षाच्या कालावधीत म्हणजे आजपासून शासन निर्णय आज निघालेला आहे, आजच्या दिनांकापासून तीन वर्षाच्या कालावधीमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा धारण करणे किंवा सी टी टी किंवा टी ई टी पास होणे आता बंधनकारक असणार आहे. हे निर्णय जे आहे ते एकतीस मार्च दोन हजार दहाच्या एन सी टी ई नॉर्म्सनुसार जे काही शिक्षक पात्रता तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराचं आणि शुद्धीपत्रक सहा मार्च दोन हजार तेरा या अन्वये एक ते आठ या पदाकरिता आता ही शिक्षक पात्रता परीक्षा असणं बंधनकारक असणार आहे. यानंतर प्राथमिक शिक्षक पदावरील अनुकंपा तत्वावरील नियुक्ती शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असणार आहे. त्यामुळे वरच्यावरी आता शिक्षकांना कुठल्याही परिस्थितीत आता टी ई टी पास असल्याशिवाय त्यांची पात्रता असणार नाही आहे किंवा ते ग्राह्य धरण्यात येणार नाही आहे. अर्थात ह्या आता तीन वर्षाच्या कालावधीमध्ये अशा शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण होणं अपेक्षित असल्यामुळं, बंधनकारक असल्यामुळे, या शासन निर्णयामुळे पुढे लवकरच जे काही टी ई टी होणार होती त्याचं आयोजन शंभर टक्के होण्याची आता दाट संकेत आहेत. लवकरच टी ई टीचं नोटिफिकेशन येणेसुद्धा अपेक्षित आहे. मित्रांनो, तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.